आज आपण आलू भुज्याची भाजी करणार आहोत, भात आणि मूग डाळीचं वरण करणार आहोत. बटाट्याची भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी मी बटाटे आहेत ना ते असे उभे कापून घेतलेले आहेत, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. कढई गरम झाले की मोठा एक चमचा तेल घालायचं. चांगलं कडकडीत गरम झाले ना की बटाटे आहेत ना ते सुके करून घ्यायचे. बटाटे एकदम कोरडे करायचे, पाणी ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. गॅस मोठा करूनच बटाटे आपल्याला शिजवून घ्यायचे, त्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं नाही. इकडे एका साईडला मी मूग डाळ शिजायला घातलेली आहे. मूग डाळीचं वरण करणार आहोत आपण. 50% बटाटा शिजवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये 4 ते 5 पिंच हिंग, 4 सुकी मिरची आणि 7 ते 8 लसूणच्या पाकळ्या याला मिक्सरला बारीक करून घेतली. चटणी घालायची आणि ही चटणी आहे ना ती तेलामध्ये थोडी परतून घ्यायची. अर्धा चमचा धना पावडर आणि जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. 1-2 मिनटं मोठा गॅस करून परतायचं आणि बारीक करायचं आणि बटाटा आपल्याला पूर्ण शिजवून घ्यायचा. डाळीवर हा पेस येतो ना तो पेस आपल्याला काढून टाकायचा. खूप छान लागते, नक्की एकदा करून बघा. आपला बटाटा शिजला ना की भाजी शिजली. त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालायची आणि मिक्स करायची. डाळ भात आणि तोंडी लावण्यासाठी हे बटाट्याची भाजी, याला आलू भुजा भाजी बोलतात. तयार झाले, गॅस बंद करायचा. आपण आता इथे भात घालायचा आहे. जेवढे तांदूळ घ्याल ना त्याच्या डबल पाणी घालायचं, नाहीतर मग असं तांदळाच्या वरती अशी बोटं ठेवायची आणि ही बोटाची शिरा आहेत ना इथपर्यंत पाणी घालायचं, अशी आत रोवायची नाही, अशी वरच ठेवायची. मग तुमचा भात आहे ना तो एकदम अगदी अचूक प्रमाणात तयार होतो. आपली मूग डाळ आहे ना ती पण शिजलेली आहे, तिला आता आपण फोडणी देऊया. बघू शकता तुम्ही, एकदा सुद्धा पलिता मारायला लागत नाही. अजून भातात पाणी आहे, पण गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवायचं.
मूग डाळीचं वरण करण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. छोटा एक चमचा तेल घालायचं. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं, जिरं चांगलं फुलू द्यायचं. 4 पानं कढीपत्त्याची, 4 लसूण ठेचून घालायचा, 2 हिरवी मिरची उभी काप चिरून आणि पाव चमचा हिंग. टोमॅटो टोमॅटो आपला नरम पडलेला आहे. गॅस बारीक करायचा. छोटा अर्धा चमचा हळद, पाव चमचा जिरा पावडर आणि 1 चमचा धना पावडर आणि कोथिंबीर. आणि ही आपली शिजवलेली डाळ. तुम्हाला जशी घट्ट पातळ पाहिजे ना त्याप्रमाणे पाणी घालायचं. गॅस मोठा करायचा. चवीप्रमाणे मीठ घालायचं आणि याला एक 3 मिनटं तरी शिजवून घ्यायची. एक 5 मिनटं डाळ आहे ना मी खतखतून अशी शिजवून घेतलेली आहे. ही तयार झाली, गॅस बंद करायचा. डाळ जास्त घट्ट किंवा जास्त पातळ करायची नाही, सरसरीत अशी करायची, म्हणजे खूप छान लागते. ही तयार झाली, गॅस बंद करायचा.
आजची साधी सोपी थाळी आवडली तर नक्की Like करा. Thank you.